हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता झाला अर्धा तास येऊन थोडी बसली, रिलॅक्स झाली आणि आता आहे ना सकाळी थोडेसे कामं राहिले होते, सो आता ते करायला घ्यायचे आहे. तर चला मी फास्ट थोडं टिफिन वगैरे काढून ठेवते, बॅग वगैरे कामी करते आणि मग भेटूयात आपण. हे पहा, आपण घरी नसल्यानंतर किचनचा असं अवतार बनवून ठेवतात. सकाळी जाताना एवढं स्वच्छ, इकडे एकाने द्राक्ष खाल्ले, इकडे एकाने खाल्ले द्राक्ष, दही, दह्याच्या वाट्या, सगळा राडा. म्हणजे काय स्वराज, किचनवरती एवढा राडा करतात मी घरी नसल्यावर? हां का रे,
पाच वेळा जेवलोय.
पाच वेळा जेवलाय. काय खाल्लं पाच वेळा?
पहिल्यांदा भात खाल्ला, नंतर भात खाल्ले, त्याच्यानंतर पराठा खाल्ला, त्याच्यानंतर पुन्हा भात खाल्ला, पुन्हा दही खाल्ले.
हम्म हम्म मस्त टी व्ही बघतोय दिवसभर, रिलॅक्स चालू आहे. है की नाही? मज्जा आहे ना तुझी? चला आता मी घेते आवरायला. हे पहा, अजून गोधड्यासहित सगळं सामान असंच पडलेलं आहे.
तर ना ॲक्च्युली आज थोडीशी ना weekly cleaning करायची होती. सो सकाळी ना अहो लेट झोपतात ते, बारा एक वाजता कामाला जातात, रात्रीची उशिरा येतात. तर मग मी आज त्यांना झोपून दिलेलं आणि स्वराज घरी होता तर तो पण निवांत टी व्ही बघत होता. म्हटलं आल्यानंतरच घर वगैरे झाडून सगळ्या गोष्टी क्लीन करून घेऊयात. तर चला आता मी इथे सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा व्यवस्थित बेड वगैरे आवरून जे काही आपले पांघरणं गोधड्या वगैरे आहे त्या व्यवस्थित मांडून घेते पहिल्यांदा.
I hate you Swaraj, I hate you. सोड मला, सोड मला, नाही बोलायचं तुझ्याशी. तो काय बोलला, मला हे घेऊन देत नाही, ते घेऊन देत नाही. जसे काय तुला लोकच घेऊन देतात ना सगळं, मम्मी पप्पा थोडी काय घेऊन देतात तुला, बरोबर ना? मम्मी तर काहीच घेऊन देत नाही, है ना? कुठं चालला घेऊन? काय वाटतोय तुम्हाला? मला काम करायचंय. मोबाईल पडल स्वराज, मला उशीर होतो.
मला पेन्सिल घेऊन द्यायचं.
मी तुला सांगितलं, मी तुला उद्या घेऊन देणार आहे. तर चला स्वराजची थोडीशी मस्ती चालू होती, हट्ट चालू होते आणि हा व्हिडिओ शूट करण्यास मला त्याने खूप खूप मदत केलेली आहे. तर मी त्याची सुद्धा ऋणी आहे की त्याने एवढी शांततेने माझी हेल्प केली, मी जे सांगेन ते. तर चला आता मला ना क्लिनिंग म्हणजे खूप आवडते. घरात जर क्लिनिंग असेल तरच मला फ्रेश वाटतं, नाही तर मला बिलकुल फ्रेश वाटत नाही. भले मी जॉबला जाते, जॉब सांभाळून घर प्लस मूल आणि प्लस यूट्यूब ह्या गोष्टी करते, पण मी घरालाही तेवढीच प्रायोरिटी देते. आपलं घर कसंही असू द्या, पण ते आपण कसं ठेवतो ना यावरती सुद्धा खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात. तर मला घर स्वच्छ ठेवण्याची खूप सारी आवड आहे आणि मी ते स्वतः ठेवते. भले आपल्या घरात महागामागाच्या वस्तू नाही आहेत किंवा छान छान फर्निचर नाही आहे, पण जे आहे त्यात समाधानी आहे.
तर आता मी पहिल्यांदा मस्त इथे सगळं घर वगैरे स्वच्छ करून झाडू मारून घेते. बेड वगैरे मागून सुद्धा वीकली मी झाडते, कारण असं वाटतं की काय आठ दिवसात कचरा होतो, पण खूप सारा कचरा घरात होतो. आणि जर तुम्ही वेळच्या वेळ घर स्वच्छ नाही ठेवलं तर झुरळांना काय, मग झुरळांचंच घर होतं, आपलं कमी आणि त्यांचं जास्त होतं. रात्रीचं आपण झोपलो की त्यांची मज्जाच असती, बाहेर निघतात. पण माझ्या घरात लिटरली एक सुद्धा झुरळ नाही. मी झुरळांसाठी कधी औषधे आणत नाही, त्या गोष्टींवर पैसेही वेस्ट करत नाही. एवढंच आहे की मी महागाचे प्रोडक्टसुद्धा कोणतेही यूज करत नाही साफसफाईसाठी. मी माझ्या स्वतःची मेहनत तिथे वापरते, कारण आपण मिडल क्लास फॅमिली, महागा महागाचे प्रोडक्ट आपल्याला विकत घेणं, यूज करणं पॉसिबल नाही आहे. सो मी त्या गोष्टी करत नाही. जी काही मेहनत आहे ती आपल्या हाताने करायची. आणि वीकली मी घर स्वच्छ ठेवते. सगळ्या गोष्टींवरती एकदा का होईना थोडा हात फडकं मारून घेते की जेणेकरून सगळ्या वस्तू पण स्वच्छ राहतात. आणि एक एक वस्तू जी मेहनतीने घेतलेली आहे तर ती मेहनत मला माहिती आहे की मी एका एका वस्तूसाठी किती विचार केला आहे, किती दिवसानंतर आज मनात आलं की ही वस्तू घ्यायची तर ते किती दिवसानंतर आपल्याला पुन्हा भेटली. तर चला आता झाडू वगैरे मारलं, बाहेर पूर्ण जिना वगैरे सगळं स्वच्छ झाडून घेतलं. आणि आता मी मस्त फर्स्ट पहिल्यांदा फ्रीज स्वच्छ करून घेत आहे. तर फ्रीज वगैरे सुद्धा तुम्ही पहा, माझ्या फ्रीजला वगैरे म्हणजे प्रत्येक गोष्टीला आठ आठ दहा दहा वर्ष होऊन गेले, पण असं वाटत नाही त्या वस्तूंकडे पाहून की त्या वस्तू एवढ्या नव्या दिसत आहेत, म्हणजे ह्या वस्तू खरंच एवढ्या जुन्या आहेत का. तर ते कसं आपल्यावरती डिपेंड आहे की आपण आपल्या वस्तू कशा ठेवतो, त्या कशा वापरतो, कशा हाताळतो. आणि प्लस ना माझा मुलगासुद्धा खूप छान आहे. नाहीतर ज्या घरात छोटे मुलं असतात ना तर त्या घरात लिटरली वस्तूंचे म्हणजे कपाट झालं, फ्रीज झालं, बेड झालं, या खूप साऱ्या गोष्टींचे खूप हाल असतात, भिंती वगैरे सुद्धा खूप घाण करतात. पण माझा स्वराज ना असा बिलकुल नाही आहे. तो आहे ना खूप छान, म्हणजे त्याला समजून सांगितल्यानंतर तो प्रत्येक गोष्ट ऐकतो आणि तो सुद्धा तितकाच त्या वस्तूंना जपतो. त्याचं फक्त जे काही त्याचे खेळणे वगैरे आहे तेवढंच तोडफोड त्याच्याकडनं असते. सो त्यामुळे ना माझ्या ज्या वीकली क्लिनिंगमुळे ना माझ्या घरात बिलकुल धूळ पण नसते आणि दुसरी गोष्ट म्हणजे झुरळ पण नाही. आणि जे लोक असं मंथली किंवा सिक्स महिन्यानंतर नाही का, महिन्यातून चार पाच महिन्यातून घर स्वच्छ करतात तर त्यांना तेवढा वेळ जातो घर स्वच्छ करायला, पण मला तसा बिलकुल वेळ जात नाही. मी वीकली एक दोन तासात हे होऊन जातं सगळ्या गोष्टी. एक दीड तास जरी दिला ना तरी आपलं घर पूर्ण व्यवस्थित पुसून वगैरे सगळं क्लीन करून होऊन जातं. फक्त वीकली तुम्हाला हे एक दीड दोन तास तुम्हाला द्यायचे आहेत प्रत्येक गोष्टीसाठी, तर मी तो वेळ इथे देते वेळात वेळ काढून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अहो जर घरात कधी असतील तर मी कधीच क्लिनिंग करत नाही, कारण त्यांची खूप चिडचिड होते. आता आपण जर क्लिनिंग करायला लागलो तर एक वस्तू इथून तिथे आपण ठेवतोच आणि मग त्यामुळे त्यांना त्रास होतो. त्यापेक्षा जेव्हा ते घरात नसतील तर मी तो एक प्लॅन करते वीकली का आता मला शुक्रवार की शनिवारी घर स्वच्छ करायचे, मग त्यानुसार मी एक दोन तास वेळ काढून तर त्या गोष्टी सगळ्या करून घेते. लिटरली मी सगळ्या विंडोज, दरवाजे, सगळ्या. त्यानंतर जेवढ्या काही आपल्या वस्तू असेल, छोट्या मोठ्या, कपाट झालं, चेअर झालं, बेड झाला, तर याच्यावरती एक हात मारला ना तर तुम्ही पहा घरात स्वच्छता केल्यानंतर आणि स्वतःचे करायच्या आधीची जी फिलिंग आहे ना ती खूप वेगळी. आणि ज्यावेळेस मी स्वतः जेव्हा सगळं घर क्लीन करते ना तर लिटरली असं छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं, जिकडे पाहावा तिकडं फ्रेश, कुठेही धूळ नाही, काही नाही आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर अशा प्रकारे मला क्लिनिंग आवडते आणि माझ्या घरात बिलकुल झुरळही नाही. आणि पहिली गोष्ट, मला जर घरात एक जरी झुरळ दिसलं तर माझी स्वतःची एवढी चिडचिड होते की कधी हे घराच्या बाहेर निघल. पण खूप साऱ्या लोकांच्या घरात जर मी जाऊन पाहिलं तर स्मेल, ते झुरळ वगैरे खूप, तर ते मला का माहिती खूप सारी किळस येते. तर त्या गोष्टींमुळे भलेही मला मेहनत करावी लागते पण मी करते आणि मला ते बिलकुल आवडत नाही घाणेरडापणा. तुम्ही कामाला जाताय, तुम्ही सगळ्या गोष्टी करताय, सगळ्या गोष्टी म्हणजे इम्पॉर्टंट आहे, पण स्वच्छतेला सुद्धा तेवढाच महत्त्व देणं गरजेचं आहे. आणि घरातलं वातावरण जर आनंदी राहिलं तर आपण सुद्धा तितकंच फ्रेश राहतो, आजारी पडत नाही आणि आपल्यालाही घरात छान वाटतं. मला जर घर क्लीन असेल तर माझा कितीही मी थकलेली असू द्या, अर्धा थकवा माझा घर क्लिनिंग असल्यानंतर निघून जातो ॲटोमॅटिक, की आपलं घर स्वच्छ आहे. कोणी चार लोकं आले तरी त्यांना असं वाटणार नाही की किती गलिच्छ घाणेरडे राहतात, त्यांच्या घरात स्मेल येतो, असं बिलकुल नाही. आणि लिटरली मला खूप छान रिस्पॉन्स पण येतात की तुमच्या घरात आल्यानंतर फ्रेश वाटतं, तुम्ही सगळ्या गोष्टी खूप छान, कुठेही जाळे नाही, को कोणताही स्मेल नाही किंवा झुरळ वगैरे नाही. सो मग छान वाटतं की आपण मेहनत केलेली कुठेतरी कामाला पण येते आणि ते स्वतःसाठी महत्त्वाचे आहेच तेवढी. तर अशा प्रकारे आता लिटरली सगळ्या गोष्टी माझ्या क्लीन करून झालेल्या आहेत आणि स्वराजने सुद्धा मला खूप छान हेल्प केलेली आहे. आणि त्यानंतर मग मी थोडा वेळ स्वराजला स्टँडला मोबाईल लावून त्याला बोलली की तू तुझा आता थोडासा अभ्यास कर, त्याला इंग्लिश जरा वाचायला शिकवते, तर सो त्याला मी तेही शिकवत होते की two letter word, three three letter word वगैरे तू स्टडी कर, मग माझं काम झाल्यानंतर मी घेते. आणि इथे मी लाईट लावली कारण संध्याकाळची वेळ झालेली होती जरा, कारण मी जॉबवरून आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करते तर वेळ होतो आणि सायंकाळ झालेली होते. पण आता जे काम हाती घेतलं ते कंप्लीट तर केलं पाहिजे आणि मला काम कंप्लीट केल्याशिवाय सुकून भेटत नाही. तर चला असू द्या, तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला, व्हिडिओ आवडला का, आणि जे काही ट्रिक्स ट्रिक्स तर नाही म्हणताय ना, जी काही ती मेहनत आपल्याला घ्यायची, फक्त एवढंच की मी फालतूच्या गोष्टींवरती खर्च करत नाही, म्हणजे महागाचे प्रोडक्ट्स वगैरे आणणं, मग घर स्वच्छ करणं वगैरे, तर ह्या गोष्टी मला जमत नाही. जे काय आहे ते आपलं मेहनतीने करायचं आणि अहो पण त्या गोष्टींवरती जास्त खर्च करायला देत नाही. मग ते म्हणतात तुला घर स्वच्छ ठेवायचं तर तुझ्या याने तू ठेव, मी काय महागाचे एवढे प्रोडक्ट आणणार नाही. मग ठीक आहे, ज्याची त्याची विचारशैली असते, त्यांना नाही आवडत, पण मला आवडतं घर स्वच्छ ठेवायला, तर मी माझ्या प्रकारे माझ्या पद्धतीने मी घर स्वच्छ ठेवते.
काम करते मी तोपर्यंत अभ्यास करतोय. हा इंग्लिशचे थ्री लेटर वर्ड्स आता घेऊन काढले, ते आता लर्न करायचे. मग मम्मीचं काम झालं, मग मी विचारत.
तर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छानशा कमेंटसुद्धा करा मस्त. Bye bye friends.